जय श्री महाकाल. मी Vishal Jalal Baba, कल्याण. माझं महाकालीचं मंदिर आहे स्वतःचं. मी आज व्हिडिओ बनवायचं कारण लोकांना हुशार करण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतोय. मला असं खूप वर्षापासून, 2-3 वर्षापासून असं मला वाटते, जे सोशल मीडिया, इंस्टाग्राम, फेसबुकला जे बाबा वगैरे या गुरु वगैरे येऊ राहिले, ते अक्षरशः लोकांना फसवू राहिले, लुटू राहिले. हे कशासाठी आणि का चाललंय आणि लोकांनी हुशार झालं पाहिजे. आज संपूर्ण जे फेसबुकला, इंस्टाग्रामला बघून त्यांच्याकडे लोक आकर्षण होऊन जाऊ राहिले, त्यांना 200-300 रुपये, 500 रुपये टोकन द्यायला घ्या लागतंय. का? कारण ते एवढं लांब नाही तिथून आले गाडी भाडं करून, मग त्याला म्हणतात आता एवढं लांब आले तर त्यापेक्षा 200-500 रुपये आपण टोकन घेऊया, असं त्यांना वाटून ते जबरदस्ती टोकन घेतात. आणि त्यांच्यावर ते 10-15 मिनिटं बोलायचे 2000 2500 पण घेतात ते सेपरेट. आणि अजून न त्यांना तावीची गरज नसली तरी त्यांच्या गळ्यात डायरेक्ट तावीज टाकतात आहे आणि बांधतात आणि डायरेक्ट 700 रुपये घेऊन राहिले. त्यांना तावीची गरज नसली तरी त्यांना टाकतात. असे काय चालले? असे खूप लुटायचे धंदे चालू आहेत. लोकांनी शांत लोकांनी विचार करा. आज भक्ती मार्ग असा नाही. मी स्वतः Vishal Jalal Baba 20 वर्षापासून गाडी चालवतोय, दरबार चालवतोय. हे चांगलं नाही चाललंय. चाललंय का? तुम्ही लोकांनी 10 वेळा विचार करा. आज संपूर्ण काय कामाचे लोकांना जर खरंच संकट असेल तर चांगला बाबा शोधा, चांगला गुरु शोधा आणि त्याच्यावरून काम करून घ्या. पण अशा एक फसवेगिरी त्यांच्याकडे कशाला द्यायचं जे 50,000 तुमच्याकडे घेतात, हा, आणि ते आज संपूर्ण इंस्टाला, फेसबुकला ते पैसे देऊन स्वतःच कॅम्पेन करून आज संपूर्ण स्वतः खूप फेमस होऊ राहिले. पण ते फेमस कशासाठी होतात? लोकांना लुटण्यासाठी होऊ राहिले. ते काही लोकांना सोशल सर्व्हिस देण्यासाठी फेमस नाही होऊ राहिले. आणि आज लोक कधी हुशार होणार आहे? आज ना उद्या माणूस हुशार व्हावा, हीच माझी नम्र विनंती आहे. कुठल्या देवी देवताचं नाव घेऊन या कुठल्या देवीचं नाव घेऊन तुम्ही फसवू नका. 10 वेळा विचार करा. जे असे बाबा लोक झालेत, गुरु वगैरे झालेत या गुरु झालेत, त्यांना ABCD पण हे बाबा गिरीचा येत नाही. त्यांनी नावाला घरात मोठ्या बित्या ठेवल्या असतील आणि ते काय करतात, तुमच्याकडून 1,50,000 घेतात आणि जे सिद्ध बाबा लोक आहेत त्यांना जाऊन हे पैसे देतात आणि त्यांच्याकडून काम करून घेतात आणि लोकांच्या समोर स्वतः चेहरा दाखवतात की हे सगळं काम मी केलंय. पण ऍक्च्युली त्यांनी कमिशन खाल्ल्याने त्यांचे धंदे चालले. आज संपूर्ण सर्व लोकांनी हुशार व्हा आणि कुठल्या देवी देवताचं नाव घेऊन तुम्ही फसू नका. आज संपूर्ण हर एक माणसाची देवावर, त्या देवी देवतावर आज संपूर्ण भक्ती अशी श्रद्धा असते, विश्वास असतो. त्या भक्ती मार्गाचा आणि विश्वासाचा आणि त्या श्रद्धेचा हे गैरफायदा उचलून स्वतःचा पैसे कमवायचा रस्ता बनवलाय आणि धंदा अक्षरशः मांडलाय. आज संपूर्ण सर्व लोकांनी त्यांच्या धंद्याला बळी पडू नका. आणि अशा लोकांनी तुमचेच पैसे घेऊन 50-50 हजार, 1-1 लाख रुपये घेऊन येणार, त्यांनी अक्षरशः त्यांनी गुंडे पाळले. अगर तुमचं जर चुकून तुमचं काम नाही झालं आणि जर तुम्ही त्यांना जाऊन चुकून प्रश्न विचारला तर तुम्हाला त्या गुंड्याच्या जोरावर तुम्हाला जाऊन घाबरू पण शकतात आणि तुम्ही स्वतःहून त्यांचा नाश सोडता. जाऊन दे, तुम्ही त्यांच्यावर पैसे वसूल करायची तुमच्यात हिंमत आहे का? अशा लोकांना कृपा बाबा आमचे काम नाही झालं, आम्हाला 50,000ला या 1 लाखला चुना लावला, आम्हाला फसवलंय. अक्षरशः त्यांनी गुंड पाळलेत. अशा सर्व लोकांनी हुशार व्हावा, हीच माझी नम्र विनंती आहे.